Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आपलं दुसरं काम आहे सगळ्या गावातल्या प्रशासकीय आणि शासकीय पदावर बसलेले जेवढे आपले लोक आहेत तेवढ्याला सांगायचं मुंबईला चला. तुम्ही सगळे मुंबईला येणार आहेत त्यांना सांगितल्याच्या नंतर तुम्हाला मागं माहित नाही कोण मुंबईला आला आणि कोण नाही आला. आपल्या ताईला सांगून जायचं, ताईला सांगायचं जनरेटर लावलं, मराठी आहे ही, सोपी आहे काय, ऊर्जा मंत्र्याला काही करू द्या. आपण ज्यावेळेस मुंबईला जाणार आहे त्यावेळेस आपण सगळे मुंबईत असणार आहेत. मागचा कोण जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सभापती आला नाही, उपसभापती आला नाही, नगराध्यक्ष आला नाही, उपनगराध्यक्ष आला नाही, कोण सरपंच आला नाही, हे आपल्याला माहित होणार नाही. आपल्या सगळ्यांनी ताईला सांगून ठेवायचं मी मुंबईला जाणार आहे, मागं गल्लीत कोण हिंडत आहे फक्त मला माघारी आल्यावर सांग, आणि तुम्ही फक्त मला हळूच सांगा, त्याचा बाजारच उठितो मी, त्याला पाडच म्हणून समजायचं. जो आपला नाही, जो आपल्या लेकरा बाळासाठी नाही, जो समाजासाठी नाही, तो आपला अजिबात नाही, अजिबात कदर नाही करायची कोणाची. त्यांचे लेकरं मोठं करताना आपण रात दिवस प्रचार करतो, पॉम्पलेट चिटकितो. नाही एक दिवस मुंबईला रोग आला हो यांना. कारण हे दोन कामं अति महत्वाचे करायचे. तिसरं काम, एक घर एक गाडी काढायचा प्रयोजन सुरू करायचं. एक घर एक गाडी म्हणजे मग गाड्याच नाहीत तुम्ही म्हणता नाही, हे कोणची आता मोहीम आहे. जी गाडी असेल ते प्रत्येकाच्या घरात मोटरसायकल आहे. ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांनी फोर व्हीलर घ्यायची, मोठी गाडी घ्यायची, ट्रॅक्टर, टेम्पो, ट्रक, काय रिक्षा असतील तुमचे, काय जे असेल वाहन ते घ्यायचे. आणि ज्याच्याकडे काहीच नाही प्रत्येकाच्या घरात मोटरसायकल. आपण आपली मोटरसायकल काढायची, फक्त मुंबईला चिंगाट पळा तिकडं चिंगाट माघारी घेऊन ये, आरक्षण मी आणतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. फक्त एकोणतीस ऑगस्टला सांगली जिल्ह्यातला जातवान मराठा घरी नाही राहायला पाहिजे जातीसाठी. लढाई जिंकली.
छत्रपती शिवाजी महाराज के जय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा.
आपण आपल्या आपण आपल्या घराघरातल्या गाड्या बाहेर काढायच्या आणि सगळ्यांनी मुंबईच्या दिशेने जातीसाठी एक दिवस यायचं. एकदम सोपी मोहीम, कोणाला गाडी मागायची गरज नाही, काय नाही, फक्त त्या दम्माने हाणायच्या. कोणाला इजा नाही झाली पाहिजे, नुकसान नाही झालं पाहिजे. दम्माने चालायचं, नियम पाळायचे, शांततेत सगळ्यांना राहायचंय, जाळपोळ करायची नाही, दगडफेक करायची नाही, काय नाही. तुम्हाला काय करायचं? शांततेत गेलं तरी आरक्षण पाहिजे, दगडादगडी केली तरी आरक्षण पाहिजे. तुम्हाला शांततेत मिळवून दिलं ना, तुम्ही फक्त मुंबईत या. एकोणतीस ऑगस्टला दहा वाजता मी तिथं बसला का तुम्ही तुमच्या व्यवसायाला माघारी या. कोणाला शेतात काम आहे, तुम्ही शेतात कामाला या, पण दोन तीन दिवस काम आणि कारण फिरण काही सांगायचं नाही. मला एक काम होतं आणि अमकं होतं, काही काम नाही तुम्हाला, गप्पा ठोके जाऊ नका मला उगाच. तीन दिवस काम बुडाले आणि काय वाटलं होणार नाही, झालं तर झालं. जर तुमच्या दोन तीन दिवस काम बुडवल्यामुळं आपल्या समाजाचं कल्याण होणार असलं तर भाऊ द्या आपलं वाटलं समाजाचं कल्याण होईल. त्यामुळे सगळ्यांनी मुंबईकडे एकोणतीस तारखेला इतक्या ताकदीने निघायचं. आपण आपली मोटरसायकल सुरू करायची आणि गावोगाव बैठक घ्या, कुणी कोणाची वाट बघू नका. शेव नेता येईना, तेव येईना, तेव येईना, तेव नाही आला का जात मारून टाकायची का आपली गरीबाची? गरजवंत गरीब मराठ्यांचा कुणी नाही, आपली लढाई आपल्याला लढावं लागणार आहे. तुम्हाला उदाहरण सांगतो भाऊ, इथं कोणी कोणाचं नाही या युगात, अवघड युग झालंय आता. तुम्हाला सांगतोय, तुम्ही भानावर राहा, बुद्ध्या ठेप्याला ठेवा. तुम्ही जर कधी आजारी पडलात, तुम्ही जर कधी दुःखात असलात ना, तुमच्या तोंडावर हात फिरायला कोणी येणार नाही. कोणता नेता तुमच्या पाठीवर हात नाही फिरणार. तुमची लेक, तुमची पोरगी किंवा पोरग तुमच्या तोंडावर हात फिरायला येणार आहे, पाठीवर हात फिरायला येणार आहे. म्हणून लेकरं आधी मोठे करायचे. कोणाचं काय खरं नाही या युगात. आपली गरिबाची लढाई आपणच लढायची आणि आपणच जिंकायची. काही होऊ दे, हटायचं नाही. मी हटतोय का? दोन वर्ष झाले इतके संकट आहेत माझ्यावर, सरकार इतकं माया मागं लागलंय, विरोधी मायाच मागं लागले, तरीही मी एक इंच सुद्धा मागं सरकत नाही. यावेळेस मास्तर, डॉक्टर, वकील आणि राजकारणी मराठी ह्या चार लोकांच्या गाड्या बाहेर काढायच्या.
इंजिनिअरिंग राहील, इंजिनिअरिंग राहील,
अ हा ते कर्मचारी सगळे आले त्यात, मग त्यात पोलीस आले, त्याच्यात तहसीलदार आले, कर्मचारी मराठी जेवढे इंजिनियर जे जे असतात तुम्ही ते कर्मचारी मराठा म्हणला की सगळे आले.
इंजिनियर इंजिनियर.
त्यातले त्यात ह्या तीन चार लोकांजवळ गाड्या, डॉक्टर, मास्तर कावळे हागून म्हणून वरून झाकून ठेवले गाड्या. एवढ्या वेळेस बाहेर काढायचे. गरीबाच्या लेकराला साथ द्या. तुम्ही आमच्यातले बुद्धिजीवी वर्ग आहे, डॉक्टर, वकील, शिक्षक, हे मास्तर लोक, हे वकील, इंजिनियर, राजकारणी मराठी, श्रीमंत मराठी, ही बुद्धिजीवी वर्ग आहे आमच्यातला. आमच्या गरीब लोकांच्या मदतीसाठी तुम्ही धावून या, एवढंच आमचं म्हणणं आहे. तुम्ही एक दिवस एकोणतीस तारखेला मुंबईला आला तर आमचं कल्याण होणार आहे आणि तुमचं सुद्धा होणार आहे.
कारण तुम्हालाही तुमच्या प्रतिष्ठेप्रमाणे पोरं शिकावं लागणार आहे, त्यामुळे तुम्हालाही आरक्षणाची गरज आहे. फक्त गाड्या घरी ठेवू नका, कारण ह्या गाड्याचा मी अंदाजा घेतला, आपले गरीबाचे लोक भाड्याने लो लो ट्रकावर बसते, जीपावर बसते, गाड्या घेऊन जाते. ह्या गाड्या घरी कसं काय राहतात याचा थोडा मी विचार केला, कारण हे गाडी खरकू नये, कुठं घासू नये म्हणून बाहेर नाही, घासून दी मोडी तर मोडी जातीसाठी. आणि आमचं भी वाटतं तुम्हाला आमच्या हातात देऊ नका हो, तुम्ही तुमच्याच हातात घ्या, नसता तुमच्या चुलत्या पुतण्याजवळ द्या. फक्त तुमची गाडी आणि तुमचे दोन तीन माणसं मुंबईला पाठवा आणि तुमची गाडी घेऊन हे जे वर्ग आहे कर्मचारी वर्ग, यांच्या गाड्या घरात न ठेवता यांनी सरळ फक्त एवढंच सांगा, इथून गाडी सुरू कर आणि एकोणतीस ऑगस्टला आपली मुंबईला जाऊन ये आणि तिथून माघारी घेऊन ये. तुम्ही थांबू नका म्हणतो आम्ही, पण आमचं म्हणणं आहे यावेळेस श्रीमंत मराठ्यापासून कर्मचारी मराठ्यांनी सगळ्यांनी गाड्या बाहेर काढा आणि तुम्ही मुंबईकडे चला. आरक्षण ह्यावेळेस अंतिम लढाई करायची, कारण सरकारला बोलायला जागा नाही आहे. कारण सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढलेले सुद्धा दीड वर्ष उलटून गेले, याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा. त्याच्यामुळे आता मी ही वेळ देऊ शकत नाही आणि त्यांनाही मागायला जागा नाही. आता मागायला कोणी येईल वेळ, सगळे मंत्रीच संपलेत माझ्याकडून वेळ नेऊन नेऊन. त्याच्यामुळे ही अंतिम करायचंय, कारण लय दिवस आता मला शरीर साथ द्यायला, त्यामुळे मला काही करून मराठ्यांच्या लेकरा बाळाच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजय करून गुलाल फेकायचा आणि अत्यंत विजय ही भूतो ना भविष्य असा विजय होणार आहे, मराठ्यांना जाहीरपणानं सांगतो. असा लढा होणार आहे हो, इतकी रेकॉर्ड ब्रेक लोक पुन्हा एकदा पुऱ्या जगाला महाराष्ट्रातले मराठे महाराष्ट्राकडे बघायला लावणार आहे. आपण स्वतःलाच आता बघणार आहेत की आपण इतके विशाल रूपात विराट रूपात आहेत म्हणून. त्यामुळे आपण प्रत्यक्ष हजर राहायचंय. इथं व्हॉट्सअप फेसबुकवर बघू नका, नाही तर म्हणतात मी आहे तुमच्या मागं, आम्ही रोज बघतो तुम्हाला मोबाईलवर. मोबाईलवर बघून काय करतो? इथं लोक दिसणं गरजेचं आहे. नसता शेवटचा शब्द सांगतो तुम्हाला, सगळेजण ऐका, ते हसतील बरं का आपल्याला. तुम्ही एक दिवस न आल्यामुळे ते पुन्हा हसतील, ते म्हणते ना मी हरेलच नाही मराठ्याला. तुम्ही न आल्यामुळं जात हरवून देऊ नका. तुम्हाला मला काही किंमत नाही. कोण कुजबूज करतं इकडं? इथं तुम्हाला मला काही किंमत नाहीये, जातीला किंमत आहे. जात जर हरली तर खाली माना घालून जगावं लागल. इथं उभा राहिलेला प्रत्येक माणसाला विचारतो, खोटं बोलू नका, फक्त खरं सांगा. दोन वर्ष झालं तुम्ही एक जीवानं माझ्या पाठीशी येत, आंदोलनाच्या पाठीशी येत, तुमची मान खाली होईन असं एक पाऊल उचललेलं दाखवा.
मग जर तुमची मान उंचवण्यासाठी, तुमची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी, तुमच्या लेकरं बाळ मोठं करण्यासाठी जर झटतोय, तुम्हाला मुंबईला यायला अडचण काय? एकानं सुद्धा घरी राहायचं नाही त्या दिवशी, एकानं सुद्धा. आजपासून पुऱ्या सांगली जिल्ह्याची तुमच्या खांद्यावर जबाबदारी. घर ना घर पिंजून काढायचं, पण मराठी पुरे बाहेर काढायचे. एक बी मराठा घरी राहता कामा नाही. आणि हे काम सांगली जिल्ह्यात करत असताना पश्चिम महाराष्ट्रात जिथपर्यंत ओळखी तिथपर्यंत सुद्धा सांगा की एवढ्या वेळेत चला गाड्या. दोन कामं करायचं, मराठ्यांना विजय पण आरक्षणातून घ्यायचा आहे आणि मराठ्यांची एकजूट बी काय असते ना ती पण दाखवायची. मिशाच पिलेल्या पाहिजेत मराठ्यांनी पळायला. मी एवढा थकलो तरी रात्रंदिवस पळतोय, हटतच नाही. ही खूप ऐतिहासिक विजय होणार आहे. फक्त या लढ्याचे तुम्ही स्वतः तिथं उभारून साक्षीदार पाहिजेत. कोणत्या कोपऱ्याला उभा राहा पण उभा राहा आणि मानपानापासून लांब जा. आपण मानपानापासून लांब जा. मला पुढचीच नव्हती, मला फोनच नाही लावला, मला बोललेच नाही, आणि मग झालं वाटलं सगळं. बरं फोन तरी सहा कोटीला लव तरी कवा. तुम्ही कामाशी प्रामाणिक राहता. आपली ही मागणी ही पाहिजे, बसा जागा मिळणार नाहीत नाही मिळणार. आपली मागणी आरक्षणाची जागा मिळणार नाहीत नाही मिळत, त्या मागणीसाठी आलोय मी, या जातीसाठी आलो. जातीपेक्षा मोठी आहेत का आपण? आणि मग काय जागा मिळत नाही तर नाही मिळत, असला विचार कधीच करायचा नाही. मान पान मिळत नाही मिळत पण जातीचं कल्याण होईल ना. आपल्याला अवघड आहेत मग, नाही बोललं मला बोललेच नाही, सगळे पाटलंच आहेत मग आपण. हे त्याचं ऐकत नाही, मग ते त्याचं ऐकत नाही. इथून पुढे एकमेकाचं ऐकायचं, सहकार्य करायचं, नाही बोलिलं तरी जायचं. त्यांचा शिका जरा, नाही बोलिलं तरी हजर राहते. ते दादा फिदा नाहीत का, दादा फादा सगळे घातले मी आता जेला. दादा नाही ठोला काहीच नाही राहिले, एक दादी राहिली तेवढी आता. हा, वळवळ केलं वाजलेच. ते बाकीचं मी बघतो, बाकीच्याला टेन्शन आहे. तुमच्यावर संकट आलं की पठ्ठे आहे, तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं आणि बोलत नाही नुसता, करूनच दाखवतो. कारण भीती ही आपल्या हृदयात नाहीच आहे, आपल्याला भीती भीती वाटतच नाही. फक्त तुमच्याकडं समाज कसा जिंकायचा हे तुमच्या हातात आहे. मी इमानदारीने चाललोय, तुम्ही नाही आले आणि समाज हरला तर मी काय करू? तुम्ही आलेच नाही, मी काय करणार? तुम्ही ताकदीनं आले, समाज जिंकला, हे तुमच्या हातात आहे. म्हणून आपण काम करताना ना सगळेजण ताकदीनं मुंबईकडे चालायचं. ह्यावेळेस कोणीही काटकसर करू नका. सगळे असे जीव लोन तुटून पडा ना, गोरे माणसं काळे पडले पाहिजे हो, इतकं तुटून पडा. आणि काळा तर वळखालाच नाही पाहिजे, दोन दोन तीन तीन किलो उतरलो पाहिजे आपण, इतकं पडायचं रात्रंदिवस. मुंबई मुंबईला जीव लावते, मुंबई पुणे लय उपकार केलेत आपल्यावर. एक बी लेकराच्या चेहऱ्यावर दुःख येऊन दिलं नाही, इतकं खायला आणि प्यायला खाऊ घातलं त्यांनी मरणाचं. यावेळेस सुद्धा पुणे आणि नाशिकवर लय मोठी जबाबदारी जिल्ह्यावर, कारण त्यांना रेल्वे आहे. रोज सकाळ संध्याकाळ त्यांना भाकरी आणायला सांगितलं आपण, भाजी भाकरी खाल्ली की झोपलाच, जिथं जागा असेल तिथं पडायचं, विचारच नाही करायचा. आता तिकडे काय झोपायला काय नीट नाही जागा, जिथं मिळेल तिथं झोपायचं. तिथं दगड नीट नाही, असे दगड आहेत तिकडे, असे वाकडे जर त्याच्यावर हागायला बसता येत नाही, कसं तो भरत नाही ते गोटी कसली गंदी. आपले पोरं कोपऱ्या कोपऱ्यात पसरणार आहेत तिथं. फक्त एक सांगतो तेवढं ध्यानात ठेवा. मला ह्या दोन तीन दिवसात एक गोष्ट ऐकायला मिळाली, आता ती खोटी आहे का खरी मला माहित नाही, मीडियासमोर बोलू नाही पण नाही इलाज आहे. आता मीडिया जातच नाही तर बोलावं तरी गावात. आपल्या पोराने जरूर मुंबईत पाहुणे कोणी सापडायला सुरू केले, म्हणजे यांना आधीच जायचं जणू तिथं. आणि तुम्ही सगळेच आधी गेल्यावर मी एकटाच राहीन अंतरवली. हे पाहुणे नोकऱ्याला कोणी फोन लावून बघत येत कोणी, म्हणजे आधीच हे दोन चार दिवस तिकडे मुक्कामाला जायचा अंदाजे. आम्ही निघायच्या आधी दोन चार सात आठ दिवस त्या नोकऱ्यावाल्या तिकडं माथाडी कामावर कोणी तिकडं फोन लावते, डब्यावाल्याला फोन लावते जणून तिथं पाहुणे अधिकारी कोण कोण आहे त्यांना फोन लावते, नोकऱ्याला कोण कोण आहे, कंपन्यात कोण आहे त्यांना ए तोही खोलीत आम्हाला दोन चार दिवस राहायचं. ते बारीक खोली म्हणतं तरी ते म्हणते असून दे, आम्ही कसं कापऱ्या कोपऱ्यात झोपत होतो पण राहू द्या आम्हाला. म्हणजे मागच्या उनी करायचा अंदाज दिसतो यांचा. मी तिकडे त्या लोणावळ्यात तोवरच हे आझाद मैदान फुल केलं त्यांनी. मी म्हणून सरकारला सांगत असतो, आमच्या संघ निमेकाव्याच्या नादी लागू नका, मराठी तुमच्या पण पुढचे आहेत, तुम्हाला मुंबईत घुसलेले सुद्धा माहित नाही होणार. म्हणून ह्या वेळेस आपण सगळ्यांनी जायचं. शेवटचं एक महत्वाची सूचना तुम्हाला मुलगा म्हणून, व्यसनापासून आपले लोक सगळे लांब जा, दारू पिऊ नका कोणी. तुम्ही पितात का कोणी? तुम्ही काय हा म्हणता इतक्या इतक्या कचाट्यात विचारल्यावर? आपल्याला फक्त दारूपासून लांब जायचं. तुम्ही असे धडधाकट आहेत, तुम्ही बलवान आहेत एकदम, तुम्ही असे जागे असले ना एका ठोक्यात आउट करताना एखाद्याला पेलेला असलं ना एखादं हेंद्र पोरगं लुटून देऊन पळून जाईन आपल्याला. व्यसनापासून आपण सगळ्यांनी लांब जा. माझा तेवढाच शब्द पाळा, जात भरकटून नाही द्यायची, बांधा बांधाचे भांडणं नाही करायचे. महाराष्ट्रात शक्यतो नव्वद टक्के ते ऐंशी टक्के बांधात फोडलेली केसच या दोन वर्षात पोलीस स्टेशनला गेली नाही. आपल्याला बांध ते फोडायचे साधे साधे चिल्लर कामामुळं आपण दोन दोन पिढ्या लोकांना बोलावणार. आपल्या सगळे अधिकारी आता आपले एकमेकाला सहकार्य करतात, आपले मोठे लोक सुद्धा सहकार्य करतात, गरीब सुद्धा एकमेकाला सहकार्य करतात. आपल्याला सहकार्याच्या भूमिकेत उतरायचं तरच समाज पुढे जाईल. कारण हे एकदा आरक्षणाचं संपलं की मी शेतीकडे घुसणार आहे, शेती मालाला भाव कसं काय देत नाही आणि एकाच वर्षात येणार आहे, पन्नास वर्ष लढत नसते, सत्तर वर्षाची लढाई एकाच वर्षात संपली की नाही आरक्षणाची, एका वर्षातच आरक्षण देऊन टाकलं पुरं. शेतकऱ्याच्या पिकाला भावच कसं काय मिळत नाही आपण बघू. एकच वर्ष लढायचं पण दणका ह्याकडे त्याकडे आउटच करायचं सगळ्याला.
आपल्या शेतीला भाव मिळाला का आपली आत्महत्याच होत नाही. ते रोखायचं आहे आपल्याला. वेळोवेळी व्यवसायाकडे पण लोक न्यायचे. तुमचा बंधू मोगा बोलले की आपल्या व्यवसायाकडे पण न्यायचे. मी बरोबर डोक्याने नेतो. फक्त तुम्ही अशी एकजूट पाहिजे तुम्हाला. तुम्ही काय करायचं तिकडे करत जा, पण समाजाचा विषय आला की सगळ्या पक्षातले सगळे शेतकरी मराठी मनभेद सोडून पटापट एक येत जायचं. ते होती दयन मग मी नाही येत, त्याने मला फोनच नाही लावला, ह्या भानगडीत वाटोळ होत आहे आपण. मी समावेशक सगळ्यांना सारखा न्याय देतोय. मी कोणाला तुटून लावित नाही, तोडत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्यात बदल करा. आपल्याला जिंकायचंय काही करून. एवढ्या वेळेस मराठ्याच्या अंगावर गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचा. एकोणतीस ऑगस्टला विजय घेऊन मागे यायचं, त्याशिवाय माघारी यायचं नाही. फक्त तुम्ही हटू नका. आणि आजपासून आता जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. सगळ्यांनी गावोगाव पिंजून काढा, पूर्ण सांगली जिल्हा तमाशाचा आणि जातवाने जातीवंत असल्यामुळे फुटत फिटत आपण अजिबात नाही. मॅनेज नाही ना काय नाही. कानात मंत्री बोलला की घोडे लावलेत म्हणून समजायचं. ही सगळा संघर्ष तुमच्या लेकरासाठी. म्हणून एक दोन तीन कामं करायची. पहिलं काम, इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या मोबाईलमध्ये हजार नंबर आहे. घरी बसल्या बसल्या काम, ज्याला भेव वाटतं बाहेर जाऊन फिरायचं, कोणाचं तरी टेन्शन येतं, राजकारणाचं येतं, कोणाचं येतं, घरी बसल्या बसल्या काही टेन्शन आहे का? आता मोबाईल काढायचा, त्यात पाचशे तरी नंबर मराठीचे. नवीन मोहीम सुरू केली महाराष्ट्रात आता मराठ्याच्या पोरांनी ह्या सहा सात दिवसात. एकामेकाला फोन लावायचा आणि एवढंच सांगायचं, मुंबईला चल. काम लक्षात आलं का? आपण आपल्या मोबाईलमधले जेवढे नंबर आहेत तेवढ्याला फोन लावून सांगायचं मुंबईला चला, आपल्या लेकराबाळात वाटलं होणार आहे. होणार नसलं, करायचं नसलं तर मुंबईला चला. गरीब श्रीमंत कोणाचा नंबर असू दे, असं म्हणायचं नाही एवढे गरीबाचा आहे येऊ नाही यायचा, येईल नाही तर नाही, तुम्ही फोन लावायचा असं म्हणायचं नाही परत. एवढे श्रीमंताचा नंबर यावा याचा कशाला लावू, फोन लावा फक्त, ते येईल नाही तर नाही येणार. असे जर फोन लावा तुम्ही उद्यापासून आजपासून सुरू केले आणि एका माणसाला तुमच्यातले तुमच्यात जर पन्नास एक फोन गेले तर ते सकाळीच फोन करून तुम्हाला म्हणतो पाय पडतो मला फोन नको लावू, मी मुंबईला येतो पण फोन लावू नको, शंभर फोन आले तर आता बोल. ही सन्मानाचं निमंत्रण आहे एकमेकाला फोन करणं. दुसरं काम, इथं बसलेल्या सगळ्यांनी आता वीस बावीस दिवस वेळ द्यायचा. गावोगावी जाऊन घराघर पिंजून काढा, सगळ्याला सांगायचंय मुंबईला चला म्हणून. पहिलं काम ते सांगितलं. दुसरं काम, तुमच्या गावातले जेवढे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, सरपंच आहेत, माजी सरपंच सगळे दहा पंधरा तरी आहेत, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, माजी सदस्य, आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, माजी आजी सगळे घालायचे. युवा नेते, जिल्हा प्रमुख सगळ्या पक्षाचे, आजी माजी सगळे पदाधिकारी, कोणालाही सोडायचं नाही. सगळ्यांना हातपाय पडून सांगायचं एवढ्या वेळेस मुंबईत चला, आमच्या लेकरा बाळाचं कल्याण होणार आहे. तुम्हाला ज्यावेळेस निवडून द्यायचं त्यावेळेस आम्ही रात्रंदिवस प्रचार करून तुम्हाला मोठं करतो आणि तुमच्या पोरा सुद्धा मोठं करतो. आज आमचं लेकरू मोठं होणार आहे आरक्षणामुळे, त्याच्यामुळे आमच्यासाठी तुम्ही फक्त मुंबईपर्यंत चला. ऊर्जा मंत्री फडणवीस.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.